चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाषराव परशुराम चव्हाण यांच्या कार्याचं स्मरण करत त्यांचा अठ्ठ्याहत्तरावा अभिष्टचिंतन सोहळा उद्या रविवार सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस बहादूर शेख नाका येथील सहकार भवन येथे मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जाणार आहे. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य सहकारी संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष आणि मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांचा विशेष सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलाय. यावेळी सहकार क्षेत्रातील विविध हितसंबंधींनी सुभाषराव चव्हाण यांच्या कार्याची उजळणी करून त्यांच्या योगदानाचा सन्मान केला जाणार आहे. स्वप्ना यादव, मुख्य कार्यकारी अधिकारी, चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था यांनी म्हटलं की सुभाषराव चव्हाण यांनी रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतून सेवानंतर एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेची मुहूर्तमेढ रोवली. त्यांनी सुरुवातीपासून आर्थिक व्यवहार पारदर्शक आणि सुलभ करण्यावर विशेष भर दिला. त्यांच्या दूरदृष्टी नेतृत्वाखाली पतसंस्थेनं आर्थिक सेवा क्षेत्रामध्ये एक नवा आदर्श निर्माण केला आहे. या कार्यक्रमाद्वारे सुभाषराव चव्हाण यांच्या अविरत परिश्रमांना आणि सहकार क्षेत्राच्या विकासात त्यांच्या अमूल्य योगदानाला उजळणी दिली जाणार आहे. समाजातील सहकारी मूल्यांना प्रोत्साहन देण्याचा आणि सहकारी क्षेत्राचा भवितव्य घडवण्याचा संदेश या अभिष्ट चिंतन सोहळ्याद्वारे देण्यात येणार आहे. सोहळ्यातील प्रमुख आकर्षण म्हणजे आमदार प्रवीण दरेकर यांचा सत्कार समारंभ आणि सहकारी कार्यशाळा होणार आहे. स्थानिक आणि सोबतच जिल्हा पातळीवरील मान्यवरांनी उपस्थित राहून या ऐतिहासिक दिवशी गौरव साजरा करणं अपेक्षित आहे. सुभाषराव चव्हाण यांच्या सहकार क्षेत्रातील योगदानामुळे चिपळूणसह संपूर्ण महाराष्ट्रातील सहकारी चळवळीला एक मोठी चालना मिळाली आहे. आपले स्नेहांकित सर्व संचालक आणि कर्मचारी परिवार, चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था लिमिटेड, चिपळूण.